आजचा दिनविशेषच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत 4 ऑगस्ट 2024 रोजीचा भारतीय सराफ बाजारातील सोन्याचा भाव. यामध्ये आपण पाहणार आहोत 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट आणि 14 कॅरेट सोन्याचे भाव. 24 कॅरेट सोन्याचे भाव आज स्थिर राहिले. मागील काही दिवसांपासून सोन्याच्या भावामध्ये चढउतार होताना आपल्याला दिसत होते. आज अशातच सोन्याचे भाव हे स्थिर राहिले आहेत. तर आपण जाणून घेऊया 22 कॅरेट सोन्याचे भाव आपण आता पाहूया. यामध्ये 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे भाव 4 ऑगस्ट रोजी आहेत 6455 रुपये आणि 10 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 64,555 रुपये. त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचे भाव आपण पाहूया. यामध्ये 1 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत रुपये 7047 आणि 10 ग्रॅम सोन्याचे भाव आहेत 70,475 रुपये. त्यानंतर पुढे आपण पाहूया चांदीचे भाव, जे 4 ऑगस्ट 2024 रोजी 999 शुद्धतेच्या चांदीचे भाव आहेत 83,542 रुपये. आपण आता 4 ऑगस्ट 2024 रोजीचा सोन्याचा भाव सविस्तर पाहणार आहोत. 10 ग्रॅमसाठीचा हा भाव असेल 999 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 70,475 रुपये, 995 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 70,193 रुपये, 916 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 64,555 रुपये, 750 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 52,856 रुपये, 585 शुद्धतेच्या सोन्याचे भाव आहेत 41,228 रुपये, 999 शुद्धतेच्या चांदीचे भाव आहेत 83,542 रुपये. मागील काही दिवसांचे भाव आपण आपल्या स्क्रीनवर पाहू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आपणास कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा व व्हिडिओ आवडल्यास आपल्या परिचितांना जरूर शेअर करा व रोजचे सोन्याचे भाव पाहण्यासाठी आमच्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा.